नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. निव्वळ टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करणं इतकाच आपला उद्देश नाही, त्यासोबतचं हे व्यवस्थापन आणि या सगळ्या नियोजनामध्ये आजची ही जी बाग आहे ती आहे सायगव्हाण, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथला हा केळीचा बाग आहे. आणि माझ्यासोबत शेतकरी आहेत कैलास दिनकर पाटील. 8 महिने पूर्ण होतात, तर ह्या 8 महिन्याच्या पाठीमागची काय स्टोरी आहे किंवा 8 महिन्यापासूनचे काय प्रयत्न केले याविषयीची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे.
8 महिने पूर्ण.
तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
कैलास दिनकर पाटील, राहणार सायगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
एकूण क्षेत्र किती आहे सगळं टोटल?
सर्व माझ्याकडे 8 एकर क्षेत्र आहे.
बरं, ह्या 8 एकर क्षेत्रामध्ये आत्ता चालू घडीला कुठली उभी पिकं आहेत तुमच्याकडे?
कापूस आणि केळी.
बरं, ही दोनच पिकं घेतात टोटल 8 एकर, बाकी इतर कुठली पिकं नाही तुमच्याकडे.
हो, काही नाही.
आणि ह्या 8 एकरासाठी पाण्याचा काय सोर्स आहे?
2 विहिरी आहे, एक शेततळ केलेलं आहे 1 एकरचं.
हां, बरं, आणि त्याच्यावर हे सगळं व्यवस्थित आहे.
सर्व नियोजन आहे.
तर तसं जर जमीन बघितली तर एकदम पूर्ण निचऱ्याची आणि केळीसाठी जशी पाहिजे तशी जमीन म्हणलं तरी काय अडचण नाही, पूर्णपणे पाण्याचा निचरा होणार आहे. आणि ही कुठला काय घाट आहे हे
घाट गवताळा अभयारण्य, हा म्हैस घाट म्हणून, म्हैस घाटाच्या खाली
त्याच्या खालीच पायथ्यालाच, जिथून घाट समाप्त होतो त्याच्या एक अर्धा किलोमीटरवरच ही बाग आहे.
बाग आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की पाण्याची जर क्वालिटी बघितली तर ते 100% एकदम चांगलीच असणार, कारण पूर्ण खडकातनं आणि चारी बाजूला डोंगरच आहे तुमच्या ना, डोंगरातूनच इथं पाण्याचा त्याला सप्लाय होत असेल किंवा एक आपण काय म्हणू त्याला, त्याचा एक सोर्स आहे.
चांगलं आहे, पाणी चांगलं आहे. हो, सोर्स आहे.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये पूर्वी ह्या क्षेत्रात काय होतं?
कापूस होता, त्याच्या अगोदर अद्रक लावलेला होता.
कापूस. बर, कापूस गेल्यानंतर कशी कशी जमीन तयार केली सांगा.
नांगरून टिलर वगैरे मारून ठिबक तर अगोदरच होती. त्याच्यानंतर बनाना हाऊस करून 4000 रोप बुकिंग केली. त्याच्यानंतर लागवडीच्या अगोदर 12 ट्रिप शेणखत अगोदर, लागण्याच्या अगोदर, लावणीच्या अगोदर
अगोदर अगोदर म्हणजे कसं जमीन करताना पण म्हणजे पूर्ण पूर्ण क्षेत्रात विस्कटलंय का एक ठिकाण असं?
नाही, अशी खोडाजवळच टाकलेलं आहे.
हां, लागवडीच्या आधी, नंतर नंतर म्हणजे साधारणतः त्यावेळेस गुडघ्याच्या लेवलला उंची असेल रोपांची.
लागवडीनंतर हा 1-1.5 महिन्यानंतर, हा साधारण 10 इंच जवळजवळ.
हां, आणि आणि लागवड करताना अशी सपाट केली बेडवर का?
सब नाही, त्याला आपण सरी पाडली होती, छोटी सरी,
हम्म हम्म
आणि सरीमध्ये ते 5.5 बाय 5 अंतरावर लागवड केलेली.
बर, ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस वातावरणाची काय अवस्था होती?
टेम्परेचर होता साहेब 38
40 पर्यंत, 40 45,
38, 40, हा 40 पर्यंत टेम्परेचर
40.
40 42.
होतं.
बरं, मग टेम्परेचरमध्ये तुम्ही काय त्याला संरक्षण किंवा काय रोपं उन्हापासून संरक्षणासाठी काय वापर नाही?
काही केलेलं नव्हतं आम्ही. नाही
मग ह्यात काय तुटाळ झालं का टेम्परेचरमध्ये काय मरण?
नाही, टेम्परेचर त्यांनी पण याला बारीक आळी पडली होती, त्याच्यात फक्त 300-350 रोप माझे जळाले होते. ते हलगर्जीपणा म्हणा काहीतरी, हा दुर्लक्ष, हा गवत वगैरे, हा निंदन थोडी लेट झाली म्हणून गेलं ते, दुसरं काही नाही.
हा, दुर्लक्ष थोडंसं गवत वापलं असेल. हा, तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये साधारणपणे आत्तापर्यंत एक रासायनिक खताचे किती वेळा तुम्ही प्रयोग केला ह्याला?
5 वेळेस केला, 5 वेळेस.
5 वेळेस. आणि एक जनरली म्हणलं तर एक ड्रीपमधून किती वेळा खतं सोडता, किती दिवसाला खतं सोडता?
आज आतापर्यंत सोडलेलं नाही, पण सोडणार आहे आता सोमवारपासून.
तर ह्या सगळ्या नियोजनात आज अजून एक पुढचा प्रश्न, हे 8 महिने पूर्ण होत आले, साधारणतः निस्वन कुठल्या कितव्या महिन्यात चालू झाली?
हो, साधारण सप्टेंबर 15 सप्टेंबर नंतर September
म्हणजे March, April, May, June, July, August, September, म्हणजे 6-6.5 महिन्यात निस्वन सुरू झाली.
6.5 महिन्यातच निसले यावर्षी. हो,
आणि हायेस्ट फण्या आता तर तुम्ही काय कमी केल्यात वाटतं, 7-8 फण्या ठेवलेल्या आहेत तुमच्याशिवाय, पण पडताना किती फण्या पडल्या होत्या त्यावेळेस?
हां, 8 पाण्या ठेवलेले, 10-11 होते ते.
10-11ची रेंज होती.
हां,
तर एकूण 10-11ची रेंज. आणि तशी परिस्थिती जर बघितली तर माझ्यामध्ये पूर्ण बागेत आत्ताच्या घडीला तरी बऱ्यापैकी एक समानता दिसते, पण जी बुडांची साईज पाहिजे त्या बुडांची साईज कमी असून थोडेसे घड हे मोठे पडले.
थोडं मोठे पडलेले.
आणि सगळ्यात महत्त्वाचा आणखीन विषय की हे पूर्ण सपाट ठेवलेले, त्यामुळे भविष्यात ज्यावेळेस थोडीशी आणखीन साईज येईल तर इथं थोडंसं ह्याला बांधणी किंवा त्याला टेका हे देणं गरजेचं पडणार आहे.
हा टेका
कारण ज्या पटीत बुंदा पाहिजे त्या पटीत म्हणजे घड आहे त्या पटीत तसा बुंदा अजून एवढा मोठा झालेला नाही.
बुंदा नाही झालेला नाही.
पण ह्या सगळ्या नियोजनामध्ये ह्या 8 महिन्यामध्ये निसर्गाने काय तुम्हाला प्रकोप दिला किंवा अडचण आली काय निसर्गाकडनं?
नाही नाही, व्हायरस वगैरे काहीच नाही आला.
नाही, निसर्गाकडनं काय बाबा मोठं टेम्परेचरमध्ये पाणी कमी पडलं, जास्त झालं, एखादं वादळ किंवा गारपीट नाही, मग उन्हाळ्यामध्ये तेवढं फक्त म्हणजे त्यावेळेस लहान रोपांची अवस्था असेल ना.
नाही, टेम्परेचरमध्ये पाणी कमीच पडलं होतं. हां, वादळ वगैरे नाही आलं. नाही, लहान रोपाची अवस्था होती त्यावेळेस, फक्त टेम्परेचर 44-45 पर्यंत गेलं होतं आमच्याकडे.
हां, पण तुम्ही पाटानेच भिजवत असाल ना सुरुवातीला,
नाही,
नाही, ठिबकनेच.
मोकळं पाणी ठिबकनीच केलं सगळं
ठिबक नाही.
हो, आजपर्यंत
आजपर्यंत, म्हणजे टेम्परेचर असताना पण तुम्ही ठिबकनीच पूर्ण.
ठिबकनेच पूर्ण.
तर हा पूर्णपणे म्हणजे उन्हाळ्यातला प्लॉट. आणि कदाचित असं माझं स्वतःचं असं विश्लेषण म्हणा की एक आणखीन एक साधारणतः पाऊस जून पासून किती पडलेत तुम्हाला?
पाऊस यावर्षी जूनमध्ये कमीच पडले.
जून मध्ये पण नसेल पडला, जुलैमध्ये.
हा, जुलैमध्ये, जून अखेरला पडला, नंतर जुलै पुन्हा कोरडाच गेला.
हां. हम्म.
ऑगस्टमध्ये जवळपास 15-20 दिवस पाऊस होता.
हम्म.
सप्टेंबरमध्ये 1-2 पाऊस झाले, पण यावर्षी पाऊस त्या मानाने जसं दरवर्षी पडतो त्या मानाने एकदम 25% पाऊस होता फक्त यावर्षी.
हम्म. ज्या जो हा ज्या तर सांगणं एकच आहे की बाबा ही जी लागवड आहे ती उन्हाळ्यातली, बाबा पावसाळ्यामध्ये जर चांगल्या पद्धतीनं आणखीन थोडंसं निसर्गाकडनं साथ मिळाली असती तर अजून ह्याच्यापेक्षा जास्त उंची म्हणा किंवा बाकी सगळ्या गोष्टी इथं बघता आल्या असत्या. म्हणजे निव्वळच फक्त आमची रोपं आहेत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात असं अजिबात नाही. एकतर चांगलं उत्पादन, एकदम फर्स्ट क्लास क्वालिटी, एक्सपोर्ट क्वालिटीचं उत्पादन जर घ्यायचं असेल तर त्यासोबत पहिले तर वातावरणाची साथ, म्हणजे वेळच्या वेळेस थोडासा पाऊस काळ पडला तर ॲटोमॅटिकच एक खतं टाकण्यापेक्षा सुद्धा एक ऊर्जा मिळते वेगळीच पिकाला आणि ती क्वालिटी त्या गोष्टी ॲटोमॅटिक दिसायला चालू होतात.
वेळ पाऊस ऊर्जा मिळते ना पिकाला.
त्यानंतर आहे जमिनीची ताकद. जमिनीची ताकद म्हणाल तर मला वाटतं तुम्ही काही घेतलेलंच नाही म्हणता पूर्वी, बाकी कुठलं ह्याच्यावर बागायती पीकच नव्हतं आजपर्यंत, त्यामुळे जमिनीत भरपूर प्रमाणात ताकद आहे आणि जमीन जर बघितली तर पूर्ण निचऱ्याची.
नाही, पूर्वी केळी घेतलेलीच नव्हती, बागेत पिकाच नव्हतं. निसरेची
राहिला विषय शेतकऱ्यांचा कष्ट करण्याचा, तर ही कष्ट केल्याशिवाय तरी येत नाही, अशा पद्धतीची ही बाग आहे. तर सांगणं एकच आहे की जो शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतात तर तिथं तुम्हाला चांगल्या पद्धतीची रास, एक समान घड, वेळेत बचत, म्हणजे साधारणतः आज आपण 10.5 महिन्यात तर कटिंग होऊन जाईल. आज 8 महिने झालेत, 10 महिने समजा, 2च महिने, म्हणजे जनरली 10 महिन्यात इथली पूर्ण कटिंग होऊन जाईल.
होईल 10 महिन्यात, 2च महिने लागणार आहेत. 10 महिन्यात कटिंग होईल,
म्हणजे हा पण एक पुढचा वेळ वाचणार आहे. जर इथं वेनच उशिरा झाली 10 आणि 11 महिने तर मग पुढचे सगळे दिवस वाढत जातात.
वाढत जातो.
ह्या बऱ्याच गोष्टी त्या. तर हे सगळ्या नियोजनामध्ये आत्तापर्यंतचा खर्च आणि एक साधारणतः तुम्हाला व्यक्तिगत असं जे आत्ताचं जर काय रेट आहे त्यानुसार तुम्हीच सांगा कॅल्क्युलेशन, एक साधारणतः तुमचं किती टनापर्यंत ॲव्हरेज निघेल असं तुम्हाला वाटतंय आणि एक पैशातलं अंदाजे उत्पादन.
हा 70 टन माल येईल साहेब, 70 टन.
बर. आणि
आणि आजचा भाव आहे 1400 रुपये. ह्याच्यावर 2 लाख रुपये खर्च केलेला आहे मी अगोदर फक्त बस.
हां, म्हणजे एक साधारणतः सगळी बाग तुम्हाला किती सगळं खर्च वजा जाता तुमच्याकडे किती अपेक्षित किंवा असं होईल वाटतंय तुम्हाला ह्या बागेचं? एक 5-6 लाख रुपये तरी
खर्च वजा जाता हा 6, 6.5 लाख 7 लाख मिळतील.
आरामात.
हो,
आणि साधारणतः हे 10 महिन्यात हातात.
10 महिन्यात आले.
इतर पिकाच्या हिशोबाने तुम्हाला केळी पेपर म्हणजे परवडती वाटते का त्यांना?
परवडेबल आहे. हो, परवडेबल आहे, परवडेबल आहे.
आता तुम्ही तर काय पूर्वापार म्हणजे वडलोपार्जित तुम्ही करताय ते शेती करताय तुम्ही.
हा, पूर्वीपासून वडिलोपार्जित शेती करतोय आम्ही.
तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये हे होते कैलास दिनकर पाटील, सायगावान, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तालुका कन्नड, संभाजी.